आता आपल्या जिल्ह्यामध्ये उगायला सुरुवात झालेली आहे. कुठेतरी कार्यक्रम घ्यायचा, कुठेतरी शासनाची मदत येताना पाहायची आणि आंदोलन करायची, यांचे धंदे काही लोकांनी या ठिकाणी सुरू केले. आता कुठलेही आमची लाल्या लोक जे काय आपल्या सोयाबीनवर येलो मोजॅकचा अटॅक आला, आमच्या शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं, तूर गेली, हरभराही गेले. आता याची मदत भेटत असताना कुठेतरी सर्वे करावा लागतात. सर्वेच्या माध्यमातून पूर्ण त्याचा सर्वेचा अहवाल शासनाला पाठवायला लागतो. सर्वेचा अहवाल करत असताना गावातली सर्वे, नंतर तहसीलकडे प्रस्ताव द्यावा लागतो. तहसीलचा जिल्हा स्तरावर, जिल्हा स्तरावरचा शासनाला, विभागीय स्तरावर आणि नंतर शासनाला तो प्रस्ताव जातो. आणि त्या माध्यमातून जे काही वर्षाला 3 अधिवेशनं होतात, शासनाचं जे आपल्या शेतकरी बांधवाचं जे नुकसान होतं त्याच्यावरती शासनाच्या बजेटच्या माध्यमातून तरतूद करावी लागते, पैसा उपलब्ध करावा लागतो आणि नंतर शासनाची मदत आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी पडायला सुरुवात होते. आता कुठेतरी लाल्या रोगाची मदत मिळाली पाहिजे, कुठेतरी कापसाला सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. अशा प्रकारच्या वल्गना करून काही या ठिकाणचा एक काहीतरी कार्यक्रम झाला आणि त्यांनी सांगितलं, त्या नालायकाला माझं एकच म्हणणं आहे, तू कसा भाव देणार आहे 10,000 15,000 तू समजून सांग. केवळ लोकांना बैसवणं सोपं असतं, परंतु खरंच या लोकांच्या सुखदुःखात जाऊन त्याच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्याच्यावरती मार्ग काढणं कठीण असतं. भाषणात बोलायचं काही बोलू शकतो, परंतु बाबा शरद जोशी गेला, नंतर तो आपला राजू शेट्टी गेला, तोही खासदार होता आणि यांनी या शेतकरी संघटनेच्या कुठला याचा पक्ष स्वाभिमानी, लाज वाटा पाहिजे स्वाभिमानी म्हणताना. त्याला निवड आपल्या लोकांच्या भरोश्यावर तुझी दुकानदारी चालवतो. कुठे गेलता तुझा स्वाभिमानी पक्ष? ज्यावेळेस चिखली येथे गाडे नावाच्या कुटुंबानं, व्यापाऱ्यानं आमच्या शेतकऱ्याचा दिवाळा काढला, त्यांनी शेतकऱ्याला लुटलं, त्यांचा माल जास्त भावानं घेतला आणि दिवाळ काढलं. तुझ्या बायकोने त्या वकील पत्रावरती कशी सही केली त्याची लाज वाटत आहे. आणि केवळ आपल्या शेतकऱ्याचं प्रेम दाखवायचं. आता काय ती काय वकील बाई, ती काय कळत नव्हतं? थोडीफार नेतेगिरी करायची, परंतु खास करून आता मी आजच्या सभेच्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे, आम्ही वैयक्तिक स्वरूपाचे राजकीय स्वरूपाचे आरोप करा, जे काय आम्ही तुम्ही काय करणार आहे ते सांगा, पण खालच्या पातळीवरती येऊन जर मतदारसंघामध्ये आरोप करताल, स्टेजवर जाऊन तुझ्या कानपट्टीचा मात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आव्हान मी त्यांना आजच्या सभेच्या माध्यमातून. काय तर मागच्या वेळेस बोलला होता तो काय करू शकता आणि तो माहित आहे. आपल्या व्यासपीठावर बसलेले मान्यवर मंडळी, सरपंचही बरेच होते, आपल्या सर्कलमध्ये फिरत होता.
अहो, आपल्या कार्यकर्त्याच्या भीतीमुळे त्या आपल्या अमरावतीच्या आमदाराचा फोन आला, आमदार साहेब तुमच्या कार्यकर्त्याला सांगा की आमच्या गाडीच्या आजूबाजूला आहे, जरा कृपा करून हात जोडून नम्रतेची विनंती आहे, आपला मैत्रीचा अपमान होऊ देऊ नका. आपल्या इथे भोयर नावाचा आमदार आपल्या मतदारसंघामध्ये आला होता, मी त्याचा सन्मान केला, म्हटलं काही आपलं चुकीचं आपल्या हातून व्हायला नको म्हणून मी आधी त्यांना सहकार्य केलं. मग आता तू मतदार लोकसभा लढायची लढ, कसं लोकांचं भलं करणार आहे ते सांग, काय काय लोकांसाठी करणार आहे ते भाषणातून सांग. परंतु केवळ लोकांना शिव्या घालून किंवा खालच्या स्तरावर बोलून विकास कामं होत नाहीत किंवा कामं होत नाहीत. जर तुम्हाला पाहायचं असेल तर शरद जोशी पासून राजू शेट्टी यांनी लोकसभेच्या सभागृहामध्ये सुरेशराव किती वेळेस भाषण केलं जरा माहिती घ्या. मग इतक्या दिवसात काय शेतकऱ्याचं भलं तुम्ही केलं, कुठल्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही न्याय दिला? पण कुठेतरी काहीतरी लोक आपल्या अंगावरती कसे येतील, कुठे ते एक धार्मिक आपल्या लोकांना बैठवून आपल्या अंगावरती आल्यानंतर त्याचं भांडवल करून आपल्याला मतदारसंघामध्ये सांगता येईल, अशा प्रकारचं कुठील राजकारण काही लोकांनी या ठिकाणी सुरू केले. आमचा तर उमेदवार ठरलेला आहे. मी तर आजच जाहीर करतो की औदाजी बाबाच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वाद भावी खासदार माननीय प्रतापराव जाधव साहेब मागचे तिन्ही विक्रम विधानसभेत लोकसभेचे जे काही मताधिक्य अगोदरचे होते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.